Bigg Boss Marathi fame Suraj चव्हाणचा झापूक झुपूक हा चित्रपट येतोय आणि याच चित्रपटाच्या प्रमोशनसाठी तो त्याच्या बिग बॉसच्या घरातील मित्रमंडळींना भेटतोय. बिग बॉसच्या घरातील भावा बहिणीची जोडी आता पुन्हा भेटलीय. nikki tamboli आणि suraj chavan बिग बॉस नंतर आपल्याला पहिल्यांदा भेटताना दिसतायत. सूरज हा निक्कीच्या घरी गेला असून तो तिच्या आई-वडिलांना देखील भेटलाय. झापूक झुपूक चित्रपटाच्या निमित्ताने तुझा हा चित्रपट आलाय याचा मला खूप आनंद होतोय. तू खरंच गॉड गिफ्ट आहेस असं म्हणत निक्कीने सूरजचं कौतुक केलंय. पाहुयात काय म्हणालीय निक्की.
नमस्कार, आज माझ्यासोबत आहे the great Suraj Chavan. Suraj, आपण किती महिन्यानंतर भेटतोय, माय गॉड. पण मला अ, बरंच काही बोलायचं आहे, पण इन शॉर्ट जर मी अ, मला जर काही म्हणायचं असेल सूरजबद्दल तर मी हेच म्हणेल की अ, सूरज म्हणजे तू कुठून आलाय आणि तू गॉड्स चाइल्ड आहे. तू म्हणजे इतक्या छोट्या गावातला पोरगा आणि तू सगळ्यांपेक्षा पुढे निघून गेलेला आहे. हे सगळ्यात मोठं आशीर्वाद आहे जे देवाने देवीने तुझ्या पाठीशी ठेवलेलं आहे.
हाय मोरे
मला हो मला इतकं छान वाटतं, इतकं म्हणजे इतकी खुशी आहे मला. तुला माहिती, मी तीन महिने इतकी बिझी होती आणि तेव्हा तू फिल्ममध्ये होता.
हा.
मला इतकं वाटायचं की सूरजला आत्ता भेटायचं, आत्ता भेटायचंय, पण मी म्हटलं नको जाऊ दे, तो बिझी आहे, त्याला शूटिंग बद्दल झिरो नॉलेज, तुला बिग बॉस बद्दल पण काही माहित नव्हतं, तुला शूटिंग बद्दल पण काही माहित नव्हतं.
हा.
आणि मला समजलंय की तू ट्रेनिंग घेतलेली आहे, तू सकाळ संध्याकाळ मराठी, हिंदी, इंग्लिश फिल्म्स बघितले आहे आणि तू किती शिकला आहे आणि जे तू काम केलं आहे, म्हणजे मी अजून फिल्म बघितली नाहीये गाईज, पण मला तुझ्याच भावांनी सांगितलं आहे की तू कसं काम केलं आहे.
काय
म्हणजे मोठे मोठे एक्सपर्ट जे ऍक्टर्स असतात त्यांना कॅमेरा समोर यायला असं you know घाबरतात ते, पण तू अख्खी फिल्म केली ती पण फक्त एक महिन्यात. कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> आणि गाईज मला हे सांगायचं आहे, आता मी म्हणू शकते आपली आमची फिल्म, कारण की माझा भाऊ आहे आणि आमची फिल्म झापूक झुपूक पंचवीस तारखेला तुमच्या जवळच्या थिएटरवर येत आहे.
आमचे आमचे बाबन
ऍडव्हान्स बुकिंग सुरू झालेली आहे, सो प्लीज गाईज बुक करा. आणि मी हेही सांगायला रेडी आहे की तुमच्याकडे जर पैसे जरी नसेल ना, मला डीएम करा इंस्टाग्रामवर की निकी मॅम प्लीज माझा तिकीट बुक करून द्या, मी स्वतः तुमचं तिकीट काढून देईन. पण प्लीज गाईज, झापूक झुपूकसाठी सूरज चव्हाणनी खूप जास्त मेहनत केलेली आहे आणि आपण सर्वांनी सूरजला इथपर्यंत आणलंय, तर पुढे सुद्धा तुम्हीच त्याला पुढे घेऊन जायचंय. मी तर आहेच तुझ्यासोबत, तुझं देव आहे, तुझे भाऊ आहे, बहिणी आहे, पण फॅन्स ज्यांना आपण या जन्मात काय पुढच्या सात जन्मात कधीच विसरू शकत नाही, कारण की त्यांनीच तुला मला सगळ्यांना पुढे आणलंय.
कधीच नाही, कधीच. हा, घडवलंय.
त्यामुळे प्लीज गाईज झापूक झुपूक दोन दिवसात रिलीज होणार आहे पंचवीस तारखेला. प्लीज जवळच्या थिएटरमध्ये जा आणि पहा. I am really very proud of you, Suraj.
धन्यवाद.
तर सूरजने देखील खाली कॅप्शन लिहित म्हणालाय की काल लय दिवसांनी आमच्या बिग बॉसच्या घरातील शेरणीला म्हणजेच माझ्या बहिणीला निक्की तांबोळीला भेटलो. भेटून लईच खुशी झाली. तिला बी लय आनंद झाला. निक्कीसोबत आई बाबा, लिली आणि क्रिस्टीला बी भेटलो. खूप एन्जॉय केलं, पोटभर जेवलो, डान्स बी केलाय, फुल टू धमाल. निक्की, आई बाबा, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच कायम राहू द्या. तुम्हाला खुशी होईल असंच काम करत राहणार. लवकरच परत येतोय भेटायला, तुमचाच सूरज. असं सूरजने कॅप्शन लिहिलंय. सूरजच्या झापूक झुपूक चित्रपटाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलंय. तुम्ही सुद्धा हा चित्रपट पाहायला उत्सुक आहात ना, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.